खूप माणसं जेवायचे, पंधरा मिनिटात आपला वेळ संपतो. गणेशराव दत्तराव पत्रिका आहे का ती? एक पुरावा सांगतो तुम्हाला, म्हणून नाचे मागे मागे दहा बारा मिनिटात. तसं महाराजांची पुढाऱ्यांची मिनिटं मोठी असतात, पण आज मोठी करणार नाही, वेळेत वेळेत संपवतो. मोठ्या श्रद्धेने, मोठ्या अट्टाहासाने, मोठ्या असीम प्रयत्नाने या अधिक मासात एक पुरावा सांगणार आहे तुम्हाला. या अधिक मासाच्या पर्वावर आदरणीय परमार्थ प्रेमी गणेशरावजी काजळे एका सामान्य छोट्या खाणी डोंगराळ भागातल्या एका खेड्यात जन्म झाला, काजळी पिंपळगाव. कधी कधी त्यांच्याकडे असा भाग आहे त्याच्यावर की चालू पावसात बी त्याच्या इथं कधी कधी पाय भरत नाही. काका जे असा भाग आहे तुमच्याकडं, काही काही भाग आहे ना, चालू पावसात पाय भरत नाही. आहे तिकडं भाग, आमच्या गावाला पण आहे ना. आम्ही कुठं गोदावरीच्या कडेला आहे, तर आमची पिकल बर्डी तर कळडी घोडी, नाही तर उदो आंबाबाईची पडली. आम्हाला तसाच, पण आमच्यापेक्षा यायला जास्त आहे. बसा गजमल दादा. त्या एका छोट्या खाणी डोंगराळ भागात जन्माला आलेलं रत्न उद्योग क्षेत्रामध्ये नाविन्य कमवलं. तेव्हा माणूस जर मोठा होत असेल ना तर याला सुद्धा कृपाच लागती बरं का, कृपा लागती, कृपा. याच्या पलीकडं सांगू का, मोठं होणं सुद्धा पुरुषार्थ आहे, मोठं होणं सुद्धा पुरुषार्थ आहे. दोन बैलाचे जर सहा बैल झाले असतील तर पुरुषार्थाचं लक्षण आहे, पुरुषार्थाचं लक्षण आहे. हा, एखादा माणूस अहोरात्र कष्ट करतोय, नालायक म्हणतेत याला चंद्रावर घर बांधायचं, त्या नालायकाच्या जिभेचे ब्रेक लायनर तुटलेले असतात जोगदंड साहेब, म्हणून ते बोंबलते. पण मोठं होणे पुरुषार्थाचं लक्षण आहे. हो, धनवंता लागी सर्व मान्यता हे जगी, पुरुषार्थाचं लक्षण आहे. उद्योग क्षेत्रात मोठा झालेला माणूस हा कुटुंबापुरता मोठा नसतो.
एखाद्याने एखादी फॅक्टरी टाकली असेल आणि त्याच्या फॅक्टरीवर जर शंभर लोक काम करत असेल तर तो शंभर लोकांचा देशमुख साहेब कुटुंब प्रमुख असतो. त्यांच्या क्रेशरवर बऱ्यापैकी लोक काम करतात. ते उद्योगातले एक रत्न आहेत गणेशराव. आणि अशा अधिक मासाच्या पर्वावर त्यांनी आजचं अन्नदान केलेलं आहे. त्यांना द्यावे तितके धन्यवाद. मला आमंत्रित केलं याच्याकरता नाही, चांगलं काम करता म्हणून म्हणून तुम्हाला धन्यवाद देतो. सद्गुरू नामनिष्ठ मुक्त कैवल्य योगीराज किशन बाबा माऊली, तुमच्या तिकडं मोठं संस्थान, त्या सद्गुरू किशन बाबांच्या संस्थांवर काल्याच्या कीर्तनाची सेवा त्यांच्याकडे असते. फार मोठं अन्नदान हे ते फार मोठं परिसरातून मला असं वाटतंय तिथं दत्तराव बऱ्यापैकी सरपंच बरीच साखर लागती, दहा क्विंटल साखर लागती. मी दरवर्षी असतो, ते अनिल मावई वगैरे यजमान असतात माझे, पण घेऊन जाते ते. तिथेही एक फार मोठ्या संस्थांचे अधिपती महात्मा ते आणतात, तिथं कीर्तन ठेवतात. म्हणजे बऱ्यापैकी आध्यात्मिक क्षेत्रात त्यांची वर्णी गणेशरावांची. आणि इथेही माझ्या पवित्र प्रत्यक्ष विष्णू प्रत्यक्ष भगवान बालाजी याचं मूर्तिमंत अधिष्ठान असणारी ही शेलू नगरी, आणि या पवित्र शेलू नगरीमध्ये या नगरीचं आराध्य दैवत, या नगरीवरचं कृपाछत्र सद्गुरू केशवराज बाबासाहेब महाराज, अशा परमपावन भगवंताच्या या या भाईसाहेब या अशा केशवराजांच्या दरबारामध्ये गणेशरावांनी आजचं हे अन्नसत्र अधिक मासात केलेलं आहे. माझ्या केशवराजांची कृपा त्यांच्यावर हो अशी केशवराजांच्या चरणी प्रार्थना. गणेशराव फार हे जाज्वल्य देवस्थान आहे. फक्त या नगरीत नीतिमत्तेनं राहणाऱ्या माणसाला तो उंच नेतो. हो, इतकी मोठी कृपा केशवराजांची आहे, पण इथं नीतीनं राहावं लागतंय. नीतीनं नाही राहिला तर काय होतंय, ते पान ठुतंय पण गाळून टाकतंय आणि त्या जागेवर दुसरं पान लायते.
हेही त्या केशवराजात ताकद आहे. मला असं वाटतं प्रत्येक क्षेत्रात नीती पाहिजे, नीती पाहिजे. तुमच्या राजकारणात पण नीती लागते. ज्याची राजकारणामध्ये शिलो भयोती जायते अदृष्टो भयव्याप्ती नाम यत वैभवा यत निष्ठेषु अनिष्टो त्यक्ता ती जायते. ज्याची राजकीय क्षेत्रात वैचारिक पातळी संपली त्याच्यासाठी जगाचा मालक दुसरा बाप तयार करीत असतो. म्हणून तुमच्या राजकारणात पण नीती लागत असते. आमच्या क्षेत्रात तर नीती सोडायचीच नाही. आमच्या क्षेत्रात नीती सोडणाऱ्यांना ज्यांनी मोदन दिले त्याचे पित्र पण नरकाला जाते. आमच्या क्षेत्रात बरं का, पारमार्थिक क्षेत्रात ज्यानं नीती सोडली त्या हलकाटाला जी माणसं मानतात, मी जर नीती सोडली मी तर मातीत जाणार, पण मला मानणारे तुम्ही पण मातीत जाणार. आमच्या क्षेत्रात तर नीती सोडायचीच नाही. प्रत्येक क्षेत्रात नीती लागते. वैचारिक पातळी गोड असावा. ज्याची वैचारिक पातळी खालावली का त्याचं संपत असतं, संपत असतं. आणि ते मोठ्या गोडशा नयनानं, गोडशा अंतःकरणानं भरभरून देणारं दैवत माझे केशवराज बाबासाहेब महाराज आहेत. अशा परमपावन अधिष्ठानावर तुमचं अन्नसत्र अधिक अधिक पुण्य हा हा पर्वकाळ साधला. मला वाटतं तुमचा आज जन्मदिवस बी आहे का? नाही का? बर. आजच्या या अधिकाच्या पर्वणीवर तुमचं अन्नदान, तुमच्या सोबत असलेली बरीच भगवानराव काजळे असतील, राजाभाऊ शिंदे असतील, सुभाषराव काजळे सरपंच असतील, गणपतराव पवार असतील, प्रकाशराव गटकळ असतील, सचिनराव वाढेकर असतील, बनशी पवार झोडगावकर असतील, दामोदर खोशे असतील, प्रकाशराव लिपणे असतील, बाळासाहेब काजळे असतील, संभाजी ब्रिगेड जिल्हा अध्यक्ष परभणी, अंकुशराव काका बोराडे पाटोदा, अंकुश आबा असतील, माऊली असतील, व्यंकटराव चव्हाण असतील, विश्वनाथराव पावडे असतील, दिलीपराव शेरे असतील, रामेश्वरराव घोडके असतील, बालासाहेब आवटे असतील, प्रकाशराव डक असतील, प्रकाशराव थिटे असतील, शंकरराव मायकर असतील. हे तुमच्या सानिध्यातले. आणि तुमचे गणेश काजळे मित्रमंडळ, भागवत कापुरे असतील, कल्याण इंझे असतील, दामोदर घुगे असतील, आदी करून या सर्वांच्या सानिध्यात तुमचा हा काळ चालतो. या सगळ्यांच्या मदतीनं, तुमच्या कर्तृत्वानं तुम्ही उभं केलेलं विश्व तुमच्या जीवनातलं आणि त्याच्यातून प्राप्त झालेल्या ह्या फुलांचा वर्षाव अर्थस्थितीचा अन्नदानात, संप्रदायामध्ये, धर्माच्या कार्यात तुम्ही खर्च करता, याच्याकरता तुम्हाला द्यावे तितके धन्यवाद. आज बरीच जणं राजकीय क्षेत्रातली मोठी मोठी रत्न या ठिकाणी उभी आहेत, सर्वांना धन्यवाद. आदरणीय वैकुंठवासी स्वर्गीय माजी आमदार, त्यांचे सुपुत्र आमचे सुरेश भैया नागरे सुद्धा या ठिकाणी आहेत, त्यांना सुद्धा धन्यवाद. जे आदरणीय देशमुख साहेब सुद्धा आहेत, त्यांना सुद्धा धन्यवाद. राऊत साहेब आहेत, त्यांना सुद्धा धन्यवाद. आधी करून सरपंच, आधी करून बऱ्यापैकी खूप राजकीय क्षेत्रातली.